suresh dhas यांनी आमदार झाल्यानंतर पंकजा मुंडेंवर आरोप केले. santosh deshmukh हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंवर ते आरोप करतायत. मध्ये मध्ये अजितदादांचं देखील नाव त्यांनी घेतलंय. santosh deshmukh प्रकरण लावून धरत त्यांनी इतरांच्या गोष्टी काढण्याचा प्रयत्न देखील केलेला पाहायला मिळाला. भाषणातून आरोप करताना त्यांनी मुंडेंना लक्ष्य केलं, त्यामुळे महायुतीमध्ये मतभेद पाहायला मिळाले. त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसकडूनही सुरेश धस यांच्यावर काही आरोप झालेत. amol mitkari यांनी सुरेश धस यांच्याबाबत कोणत्या 5 गोष्टी काढल्यात पाहूयात. संतोष देशमुखांच्या हत्येआधीच्या 2 दिवसांपर्यंत सुरेश धस आणि walmik karad यांचा संपर्क होता, ते थेट संपर्कात होते, त्यामुळे धस यांचा CDR काढला पाहिजे असा पहिला आरोप amol mitkari यांनी केलाय. पाथर्डीमध्ये 2001मध्ये दरोडा टाकणारी दारा सिंग उर्फ मारुती भोसले गँगच्या दरोडेखोरांच्या अंगावर सुरेश धस मित्रमंडळ असे टी शर्ट्स होते. या गँगशी कुणाचे अर्थपूर्ण संबंध होते, कुणाच्या मोठ्या भावाचे संबंध होते, भोसले गँग माझ्यासाठी कोणाचाही काटा काढू शकते अशा पद्धतीने राजकीय नेता वावरत होता, तो कोण, अशी माहिती देखील मिटकरींनी दिली आहे. सुरेश धस यांच्यावर पवनचक्की, बनावट दारू, खंडणी, हत्या, जमीन बळकावणे यांच्यासारखे गंभीर गुन्हे दाखल असून इतिहासात सुरेश धस हेच आका आहेत असा आरोपही मिटकरी यांनी केला. 8 हिंदू 2 मुस्लिम देवस्थानांची 1421 कोटींची 485 एकर जमीन कोणी हडप केली असा सवालही मिटकरी यांनी उपस्थित केला. देवस्थानाच्या जमिनी हडप करत असताना किती निष्पापांचे मुर्दे आष्टीतल्या बंगल्यात गाडले गेले हेही माहिती आहे असा देखील मिटकरी यांनी म्हटलंय. देवस्थानाच्या जमिनी हडप प्रकरणात विरोध करणाऱ्या राम खाडे यांच्यासारख्या तरुणांचे किती हाल केले हे बीडकरांना विचारा असं म्हणत amol mitkari यांनी सुरेश धस यांच्यावर काही ठिकाणी नाव घेत काही ठिकाणी नाव न घेता गंभीर आरोप केले. सुरेश धस यांनी मुंडे आणि अजितदादांवर आरोप केल्यानंतर अमोल मिटकरींकडून हे आरोप केले गेले. मुंडेंना टार्गेट करणाऱ्या सुरेश धस यांना त्यांनी इशारा देखील दिला आणि हेच आरोप फेटाळत सुरेश धस यांनी मिटकरींना उत्तर दिलंय. राष्ट्रवादीत बडी मुन्नी आहे, ती अमोल मिटकरीला बोलायला लावते असं म्हणत धस यांनी पुन्हा एक नवीनच नाव शोधून काढलंय. amol mitkari स्वतः बोलत नाहीत, त्याला बडी मुन्नी बोलायला लावत आहे, पण मी बडी मुन्नीची सुन्नी करतो असं सुरेश धस यांनी म्हटलंय. त्यामुळे सुरेश धस यांनी पुन्हा एकदा बडी मुन्नी हा उल्लेख करत कुणाकडे तरी कोणत्या तरी नेत्याकडे बोट दाखवण्याचा प्रयत्न केला, तो नेता कोण अशी देखील चर्चा रंगली. तसेच amol mitkari यांच्या आरोपात किती तथ्य आहे ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. सुरेश धस हे राज्यमंत्री असताना त्यांच्यावर काही आरोप झाले होते, देवस्थानाच्या जमिनीवरून हे आरोप त्यांच्यावर केले गेले होते. आता तेच उकरून काढून सुरेश धस यांनाही अडचणीत आणलं जाते का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच santosh deshmukh हत्या प्रकरणात अनेक गोष्टींचा उलगडा झाल्यानंतर, अनेक आरोप प्रत्यारोप त्यानंतर झाल्यानंतर महायुतीमध्ये मात्र यावरून मतभेद पाहायला मिळतात. एकूणच या प्रकरणाविषयी महायुतीचे नेते एकमेकांवर जे चिखलफेक करतात याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.